अकोला पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायत जवळा बुद्रुक दोडकी टाकळी पोटे या गावात पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली असून या गावातील नागरिकांना तीन ते चार दिवस पाणीपुरवठा होत नाही, झाल्यास दूषित पाणीपुरवठा होत असल्याची तक्रार स्थानिक नागरिकांनी जिल्हाधिकारी तथा ग्रामीण पाणीपुरवठा यांच्याकडे केली आहे. अकोला तालुक्यात येत असलेल्या ग्रामपंचायत जवळा बुद्रुक दोडकी टाकळी पोटे यामधील जवळा बुद्रुक गावात भर उन्हाळ्यात पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. गावात रोज दोन तीन दिवस आड आड पाणीपुरवठा होत आहे आणि तो पाणीपुरवठा अत्यंत दूषित, दुर्गंधीजनक होत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी जिल्हा अधिकारी पाणीपुरवठा विभाग यांना निवेदनाद्वारे ही समस्या सुद्धा कळवली. या संदर्भात ग्रामपंचायत सरपंच यांना विचारणा केली असता त्यांनी या संदर्भात उडवाउडवीची उत्तरे देत असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी सुमित सोनोने, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
ग्रामपंचायत दोडकी जवळा इथे ग्रामपंचायतीच्या ढिसाळ कारभारामुळं पाण्याची समस्या खूप उद्भवत आहे. त्याच्यातच पाण्याचं दुरुपयोग किंवा पाण्याच्या टाक्यावर स्लॅब नाही, पाणी वेळोवेळ मिळत नाही. तसंच जिथं ज्या ठिकाणून पाणी पुरवठा होत आहे तिथं कुत्रे मेलेले आहेत, विहिरीत शेवाळ आहे, नदीत तर पण गाळ खूप आहे. त्यामुळं आरोग्याच्या समस्या, त्याच्यातच जे प्रभाव होणारे रोग फैलत आहेत. त्यावर उत्तर बाकी ठिकाणी पाठपुरावा केल्यास उत्तर मिळत आहे. आणि सरपंच तुमच्याकडून होत असेल ते तुम्ही करून घ्या, म्हणजे यांना प्रशासनाची भीती नाही आणि गावकऱ्यांचं काही घेणं.
म्हणजे गावाला घेणं काहीच नाही.
Loknayak news.